नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात निळे वादळ अवतरले. जय भीमच्या जयघोषानं परिसर दुमदुमला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं जंगी स्वागत. गेल्या पन्नास वर्षापासून भीमसैनिकांचं स्वप्न असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं जयसिंगपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे, जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव, भव्य आतषबाजी, साखरपेढ्यांचं वाटप करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषानं हजारो भीमसैनिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळून जयसिंगपूर शहरात न भूतो न भविष्यती असा आगमन सोहळा झाला. जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीनं मुख्याधिकारी टीना गवळी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचं पूजन करून बौद्ध वंदना केली. शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील डेबॉन्स कॉर्नरपासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवांसह बहुजन समाजातील भीमसैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केलं. नांदणी नाका ते बौद्ध विहारपासून क्रांती चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा हजारो भीमसैनिकांनी फुलांची उधळण करून अभिवादन केलं. अनेक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच मराठा समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, वडार समाज, कोळी समाज, मातंग समाज, जैन समाज, लिंगायत समाज, चर्मकार समाज बांधवांनी पेढे, लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. या मिरवणुकीत महिला लेझिम पथक, धनगरी ढोल, दाक्षिणात्य ढोल पथक, ऐतिहासिक बोलके चित्ररथ, D J sound, dance group, नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, आकर्षक आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी, महिला दांडपट्टा, करबल पथक आणि बाबासाहेबांच्या नावाच्या जयघोषानं संपूर्ण जयसिंगपूर शहरात निळं वादळ निर्माण झालं होतं. या वाद्यांच्या निनादात तरुणाई सुद्धा थिरकली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बोलो रे बोलो जय भीम बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो या जयघोषानं आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात करण्यात आला. या आगमन सोहळ्यात भीमकन्या दीपाली शिंदे यांचं भाषण, जयसिंगपूर शहरातील सर्व माध्यमिक शाळांनी बाबासाहेबांच्या जीवनकार्याच्या चित्ररथाचं, नाट्यशुभांगीच्या कलाकारांनी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा देखावा या मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण ठरलं. शिवतीर्थ येथून मिरवणुकीला सुरुवात होऊन नांदणी नाका, दीनबंधू सोसायटी, बौद्ध विहार मार्केट, क्रांती चौक येथून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सावकार मदनाईक, रामचंद्र डांगे, अमरसिंह पाटील, प्रमोद पाटील, विजय पवार, रमेश शिंदे, संजय शिंदे, डॉक्टर दगडू माने, सतीश मलमे, रणजित पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, अनिरुद्ध कांबळे, विकास कांबळे, देवेंद्र कांबळे, सुरेश कांबळे, आनंद शेंगे, मिलिंद शिंदे, बाळासाहेब कांबळे, अनुप मधाळे, धम्मपाल ढाले, अक्षय आलासे, सुनील कुरुंदवाडे, सागर बिरंगे, उमेश आवळे, शशिकांत घाटगे, शरद कांबळे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, विश्वास कांबळे, कैलास काळे, संतोष आठवले, राजेंद्र प्रधान, बजरंग खामकर, राजेंद्र अडके, संभाजी मोरे, राहुल बंडगर, अस्लम फरास, राजेंद्र झेले, रजनीकांत कांबळे, ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, दादासो पाटील चिंचवडकर, बाळासू वगैरे, पराग पाटील, गणेश गायकवाड, अर्जुन देशमुख, महेश कलगुडगी, अनुराधा अडके, असावरी अडके, शैलेश अडके, सागर मादनाईक, सुभाष मुरगुंडे, बबन यादव, जॉन सकटे यांच्यासह शिरोळ तालुक्यातील परिसरातून आले हजारो भीमसैनिक उपस्थित होते. बौद्ध बांधवांसह बहुजन समाज बांधवांची मोठी गर्दी. गेल्या पन्नास वर्षापासून जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा अशी मागणी होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचा आगमन सोहळा केला, त्याच धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या आगमन सोहळ्यात बौद्ध समाजासह बहुजन समाजातील सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकतेचं दर्शन घडवलं. आमदार यड्रावकर यांनी शब्द पाळला. गेल्या विधानसभा निवडणुकीत जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं अभिवचन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं होतं. हे वचन त्यांनी पूर्ण केल्यानं बौद्ध समाज बांधवांच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर या दोन बंधूंचा सत्कार केला.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.